चला आज बनवायची आपल्याला मस्त कोथिंबीर वडी. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आणि दोनदा तीनदा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण खूप माती असते. आणि कापून मग पाण्यामध्ये टाकलेली आहे मी आणि ती काढून घेतलेली आहे. आता आपल्याला कोथिंबीर वडीसाठी बघा मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण, जिरे आपल्याला हे मिक्सरमधून असं काढून घ्यायचं आहे जाडसरच थोडंसं. बघा आता एका ताटामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आणि ती कापून पण घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी एक मोठी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि तीळ टाकलेली छोटी वाटी आणि हिरवी मिरचीचं टाकलेलं आहे आपण मिक्सरमधून काढलेलं, हळद, लाल तिखट टाकलेलं आहे थोडं आणि मीठ टाकलेले आपण चवीनुसार. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला पीठ आणि कोथिंबीर सगळं त्याच्यामध्येच होऊन जाईल, पाणी टाकायची गरज नाही आपल्याला, कारण कोथिंबीरमध्ये पाणी असतं. आणि असं बघा आता आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. इकडे गॅसवर मी आपल्याला वड्या वाफवून घ्यायच्या आहे. इडली पात्र ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये मी आता अशा प्रकारे लांबसर थोडंसं करून घ्यायचं आहे वड्या आपल्याला, अशा असा आकार द्यायचा आहे आणि त्या वाफवून घ्यायच्या आपल्याला पंधरा वीस मिनटं. अशा लांबसर तयार करायच्या आपल्याला आणि नंतर मग मस्त गोल कापून घ्यायचे आपल्याला शिजून झाल्यानंतर, वाफवून झाल्यानंतर. असे तीन तयार केलेले आहे मी आणि आता बघा मी इडली पात्रामध्ये टाकते आणि ते वाफवून घ्यायची मस्त, खूप छान एकदम मस्त तयार होते. आणि बघा आता ह्या वाफून झालेल्या आपल्या कोथिंबीर वडी आणि एका ताटात काढून घ्यायच्या आहे आणि गार झाल्यानंतर मग आपल्याला मस्त कापून घ्यायच्या आहे त्या आणि छान तळून घ्यायच्या आहे मस्त खरपूस. आता गार झालेल्या आपल्या वड्या त्या कापून घेते मी आता. खूप छान लागते कोथिंबीर वडी, वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याला करता येतात कोथिंबीर वडी. आणि बघा आता सगळ्या कापून झालेल्या आपल्या आणि आता आपल्याला कढईत तेल करून गरम करून झालेले तेल आणि आपल्याला आता वड्या टाकलेल्या आहे त्याच्यामध्ये, छान तळून घ्यायच्या मस्त.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता बघा दोन्ही बाजूनी छान तळून घ्यायचे आपल्याला मस्त. मस्त कलर आलेला बघा वड्यांना, छान तळल्या गेलेले आहे, एकदम कुरकुरीत. खायला पण खूप छान लागते कोथिंबीर वडी. काढून घेते आता आणि एका ताटात काढून घ्यायचे आपल्याला. परत दुसरे आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता सगळ्या वड्या आपल्या तळून झालेल्या आहे बघा, एका ताटात ठेवलेल्या आहे आणि मस्त कुरकुरीत आपली मस्त तिखट मस्त कोथिंबीर वडी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी मस्त. बघा किती छान तीळ पण किती छान दिसते बघा वड्यांमध्ये.